आंबेगाव तालुक्यातील पश्चिम भागातील माळीण शेजारीच असलेल्या आसाणे ग्रामपंचायत हद्दीतील भांगलेवाडी, ढवळेवाडी, कुंभेवाडी येथील वीज पुरवठा अनेक दिवसापासून खंडित असल्याने ग्रामस्थांची गैरसोय होत असून लाईट नसल्याने अनेक कामे खोळंबली आहेत. मात्र दैनंदिन कामातही अडथळे येत आहेत. प्रशासन मात्र या गोष्टीकडे साफ दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे.
आम्ही म्हातारी माझी इथं लाईट नाही, 5 दिवस झालं. शिंदे साहेब कोणता शिंदे साहेब ते आमची महा ओळख नाही काय हो. 5 दिवस झालं लाईटच नाही, तर राखेल नाही, भेटतच नाही तर कुठून आणणार आम्ही? इथं बत्ती अंधारा जेवतोय आम्ही. ओ बिल 1200-1300 रुपये भरायचे आहेत निष्कारण. लाईटच नाही इथं तर आम्ही काय ना बिल भरणार आणि कुठून भरणार? 3-3 महिन्यांना बिल येते आम्हाला. आईनेला आहे ना आहे पैसे गरिबांकडे, कुठून भरणार? काम करा साहेब, इथं मोबाईल बंद झालं. आज आंबा एक कोसाव आहे, तिथं मोबाईल लावायला जातात पोरा लेकरांची गैरसोय. मोबाईल येत नाही, उद्या कमी सरत आम्हाला त्यांना हे मोबाईल चालत नाही इथं. हे वायरमॅन काय झोपलत का साहेब, झोपलत काय हे? तातडीने लगे लगे लाईट सोडले. पाय पडून त्यांच्या एकदा सांगतो मी, 5, 6, 6 दिवस, 8 8ही दिवस जाते तरी इकडं कोणी लक्ष टाकीत नाही. काय करणार आम्ही? आया बहिण्यात सर्व आयात, ते काय करणार? अंगठे बाजूरात त्यावी.
लाईट नाही आज 5 दिवस झालं, 5 दिवस झालं लाईट नाही. अंधारामध्ये आम्ही करून खातोय काय. 5 दिवस झालं पाणी मारणाचा. आम्ही किती दिवस झालं काय ग वायरमॅनची वाट बघतोय. आजच वायरमॅन येईल. आमचं खांबळं पडायला झालं तर आमचं काय ग वायरी तुटल्या, हे झाला, मोबाईल चार्जिंग करा. आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये जातोय. आमची मुला लेकरा काय ग मुलकामध्ये आम्हाला इथं आजार बाजार आला तर इथं काय ग गाडीची सोय नाही. अरे गोंगडीच्या मोठं मडा नेत येता, गोंगडीच्या मोठ्यात गाडीची सोय नाही तर गोंगडीची मोठ बांधायची आणि काय ग दवाखान्यात त्या बी कुठं न्यायचा जुन्नरला नाही तर आडीवर याला. इथं गावामध्ये दवाखान्याची सोय नाही. हं गोंगडीच्या मोठ्यामध्ये वडील आहे, गोंगडीच्या मोठ्यामध्ये काय ग बांधून मेलं. आम्ही या अंधारामध्ये मरायची बारी आली. वायरमॅन कोणी काय ग त्याची दक्षता घेत नाही. तिथं बैल चिटाकला होता, एवढी तक्रार दिली का बैल चिटाकला, तिथं माणसाची टाकली, ते प्रत्यक्ष येऊन त्यांनी बघितला का हे ह्यो खांबळा पडलाय, ह्यो खांबळा पडलाय, ते कासऱ्यानी बांधलं. मग ह्या प्रत्यक्ष त्यांनी येऊन बघितला, त्याचा का नाही त्यांनी काय हे केला? त्यांनी पुढं पाठवलं का? पाठवलं का ना पाठवलं? पाठवलं जर असतं तर मी तर आडियात अशी बोलते, पाठवलं जर असतं तर इतकी ही परिस्थिती आम्हाला आली नसती. काय ह्या पावसामध्ये आली नसती. प्रत्येक वाड्याला आज तीन वाड्या, कुंभेवाडी, ढवळेवाडी, भांगलेवाडी, त्यांनी जर असा प्रस्ताव जर घेतला असता तर ही वेळ आमो आली नसती. ह्या पडत्या पाण्यामध्ये काय ह्या डोंगरा कांगरामध्ये एखाद्या अंधारामध्ये एखाद्याला सापाना खाला, एखाद्याला मेला गेला, जुलाब झालं, उलट्या झाल्या. ह्या अंधारामध्ये कोण याचा विचार करणार? हं? कोण विचार करणार यांचा? आमची मुलकामध्ये पोरा, आम्हाला नाही फोन चार्जिंग, आम्हाला नाही लाईट, नाही काही. हं? नाही ग काय रे, वाड्या वस्त्या काय ग इतकाल्या गाळामधून काय ग आम्ही येतो इतकाल्या गाळामध्ये. हे तर ते बघून गेलं तर लोकांचा दारामध्ये पाणी, त्या पाण्याचं जाऊ दे, ते पाणी होईल त्या होईल, त्या पाण्याचं नाही काही, पण निदान रस्ता तरी, निदान लाईट तरी. हं? अरे आता झाले सोय केले सरकारांना, आणि 3-3 महिना बिल, 3-3 महिना बिल, ह्या बिल देतात कुठं? आम्हाला 3 महिन्याशिवाय बिल भेटला नाही. आणि बिल जर भेटाय गेला तर अजून 1,500, 2,000 रुपये बिल. कोणी काय ह्यो रिडिंगवाला येत नाही, कोणी वायरमॅन येत नाही. वायरमॅनचं तर नाव ऐकू नये, फक्त कदम असा डोळ्यांना बघितलेले, कधी आलेला नाही. काही वाडीची वायरी जळाल्यात, काही लोक जळून मेली का जगली, याचा कोणा त्यांना हेच घेतला नाही वायरमॅनना. डीपीची अवस्था काय, ती डीपी काय, ते वायरी काय. हम्म? बारकी बारकी पोरा जात्या शाळेतली पोरा अभ्यास करायला संध्याकाळची गोड्या तेलाची बत्ती लाईत आता. आणि गोड्या तेल किती कसा किलो झाला? 150 रुपये किलो. एका रातीला 1 किलो तेल लागत. ह्या सरकार आम्हाला देणार आहे का भरून 1 किलो तेल एका रातीला? हा, याचा विचार आहे का नाही आहे?
आमच्याकडे आज 6 दिवस झाले लाईटीचा तपास नाही. पूर्वी पण आम्ही स्वतः वायरमॅनला दाखवून पोल कुडकुडं झोकलेले, कुठं ताण तुटलेले, कुठं लाईन कासऱ्याने बांधलेली, सगळे फोटो काढून आम्ही त्याचं हे दिलेलं आहे त्यांच्याकडं. त्यांनी पुढं पाठवलं की नाही हे माहीत नाही आम्हाला. आणि आमच्या सरपंचांनी पण खेमा सोनू गबाले त्यांनी सुद्धा मग 10 वेळा प्रस्ताव पाठवलेले पूर्ण वाड्या वस्त्यांचा, कुठं जीर्ण झालेले पोल, कुठं जीर्ण झालेले ताण, पूर्ण खांबळे बिंबळे सगळे झोकलेले आहेत आमचे ग्रामपंचायतून पाठवलेले, तरी पण त्याचं काय प्रोसिजर त्यांनी अजून केलेलं नाही आहे. ग्रामपंचायतीला काही पत्रव्यवहार त्यांनी केलेला नाही. बुवा काय त्याच्यावर होईल किंवा ठोस निर्णय असा काहीच नाही अजून.
तर त्याचा ठोस निर्णय काहीतरी लाईटीचा घ्यावा. याच्या मागचे पण लोक आमचे असे अंधारातच मेलेत आणि आम्हाला पण अंधारातच मारायला लागलेले आहेत. कोणी इकडे प्रशासन काही लक्ष देत नाही आमच्याकडे. त्यांना पूर्ण मी पूर्ण डवळेवाडीपर्यंत पूर्ण आपली ही लाईन भांगलेवाडीची दाखवली होती, पूर्ण दाखवलेली, पूर्ण पोल कुठं झोकलेले सगळे फोटो काढून दिलेले आहेत त्यांनी. मी चर्चा केलेली आहे त्यांच्याबरोबर, तरी पण त्यांनी काय त्याचं काही हेच केलेलं नाही. तर आम्ही आता असं ठरवलंय, एकदा आम्ही मेन साहेबाकडे जाणार आहे तिन्ही वाड्या मिळून, काहीतरी मोर्चा काढावाच लागणार आहे त्यांच्यावर, त्याशिवाय ते काही लक्ष देणार नाही. बिलं मात्र महिन्याच्या महिन्याला बिलं मात्र अगदी तारखेला येतात आणि ती पण अगदी रेटून बिलं,
पण ती पोचती नाही, पोचती नाही.
हजाराच्या पुढं बिलं, लाईटीचा तपास नाही. आम्ही बिले ना आता पुढच्या महिन्यामध्ये बिले आम्ही भरणार नाहीत, आम्ही ठोस निर्णय घेणार आहे. येतात आपलं रिडिंग घेऊन जातात, त्याच्यावरच जुन्या रिडिंगवरच बिलं तिकडे तयार करतात, देतात पाठवून. आम्ही मात्र भरत राहायचे फक्त. लाईट आहे त्याच्यामुळे मोबाईल सुद्धा आमचे चार्जिंग नाही आहे. समजा एखादं काय आजारी झालं काय झालं तर पुढं समजा एखाद्या गाडीवाल्याला फोन करायचा ठरला, कसं करणार आम्ही? आम्ही एकतरी असं डोंगरावर वाड्या वस्त्यांना राहणारी माणसं आहेत, नाही दुरावस्था रस्त्यांची, दुरावस्था लाईटीची, कसं काय कळवणार आम्ही? कुठं येणार, कसं काय माणूस एखादा आजारला तर कसं काय जाणार ना ते? एखाद्याला फोन समजा आमची अशी बाहेर गँग आहे, कुठं समजा एखाद्याला काय झालं काय तर कसं कळणार आम्हाला? हा अवघड विषय आहे ना.
मला डांबरीकरण नाही, अर्धा झालाय, डांबरीकरण नाही म्हणा.
लाईटीवर सगळं अवलंबून आहे का नाही आता? मोबाईल सुद्धा चार्जिंग करायला दुसऱ्या तालुक्यात जावं लागतं. आंबेगाव म्हणून आहे वरती आमच्या काहीतरी 1.5-2 किलोमीटर वरती गाव आहे, तिथं जावं लागतं.
आंबे
बापरे!
तिथून कसा बसा मोबाईल चार्जिंग करून आणायचा, तो काय एक 2-3 फोन झाले की झाला बंद.
अरे बापरे!
त्याच्यामुळे मग वायरमॅनला सुद्धा फोन करायला कसं करणार आम्ही ना?
बरोबर.
कधीतरी फोन करायचा, त्यांनी हो हो म्हणायचं, येतो येतो, मग येतात की नाही त्यांचं त्यांना माहिती.
अवघड आहे.
आता डीपी आहेत आमच्या वरती डोंगरावरती, काय त्या डीपींची दुरावस्था आहे, काय लाईनीची दुरावस्था आहे आमच्या, याच्याकडे काहीतरी थोडंफार लक्ष दिलं पाहिजे ना त्यांनी. मात्र इलेक्शन आलं ना की मग मात्र सगळे जमून येणार, सगळे कार्यकर्ते येणार, ते आम्ही आमकं करू ते तमकं करू, आणि होत तर काहीच नाही.
हातापाया पाड.
असं का होतंय?
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.